नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोयाबीन व कापूस अनुदान जे आहे ते आज म्हणजे 30 सप्टेंबर रोजी वितरण सुरू झाले आहे. तर कृषी विभागाच्या व शासनाच्या माहितीनुसार मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून अनुदान जमा केले जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर सोयाबीन व कापूस अनुदान जे आहे ते आजपासून वितरण सुरू झाले आहे. तर एकूण 63,64,556 एवढ्या शेतकऱ्यांना 49,48,264 एवढ्या लाभार्थ्यांना हे अनुदान वितरण सुरू झाले आहे. तर त्यासाठी 2398 कोटी 92,63,895 एवढ्या निधी जो आहे तो वितरण सुरू झाला आहे. तर हे लाभार्थ्यांच्या थेट महाडीबीटी म्हणजे DBT अंतर्गत डायरेक्ट बँक खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, खूप दिवसाच्या प्रतीक्षेनंतर हे अमाऊंट जे आहे ते सोयाबीन व कापूस अनुदानचे जमा होत आहेत. तर तुम्हाला जमा झाले असेल तर येस म्हणून कमेंट करा, तर जमा झाले नसेल तर नो असे कमेंट करा. ज्यांना जमा झाले नसतील त्यांना आज किंवा उद्या संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जमा होणार आहेत. आणि ज्यांची KYC पूर्ण आहे झालेली आहे त्यांनाच हे जमा होत आहे. जर आपली KYC पूर्ण झाली नसेल तर KYC पूर्ण करण्यासाठी आपल्या कृषी सहाय्यकाशी संपर्क साधा व आपली KYC पूर्ण करा व आपले अनुदान आपल्या अकाउंटला जमा करा. धन्यवाद.